NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
साई सूर्या युवा प्रतिष्ठानच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त दरवर्षी अहिल्यानगर ते शिर्डी पायी पालखी सोहळ्यानिमित्त भंडाऱ्याचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सागर मुर्तुडकर, मयूर मैड, प्रमोद भिंगारे, गणेश आजबे, राकेश सिंगारे, तेजस भिंगारे, हरी जुमीवाळे, सागर घोडके, अक्षय ठोंबरे, उद्धव लावंड, अमोल आंबेकर, श्याम सोनवणे, रवी निर्मळ, गणेश पवार, अभिषेक पठाडे, भैया कराळे, सूरज चव्हाण, आदेश साळवे, गौरव ठोंबे, गणेश कांबळे, अनिकेत पाटोळे, चंदू परदेशी आदींसह प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप म्हणाले, शिर्डीचे साईबाबा यांची कीर्ती जगभर निर्माण झाली आहे. त्यामुळे शिर्डीमध्ये दर्शनासाठी येणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. साईबाबांच्या पदस्पर्शाने अहिल्यानगरची पावनभूमी आहे. उत्सवानिमित्त नगरमधूनही अनेक पालख्या, दिंड्या साईनगरीत जात असतात. नगरमधील साई सूर्या युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी भाविकांना पालखी सोहळ्याद्वारे साईबाबांच्या दर्शनासाठी घेऊन जातात. ही कौतुकास्पद बाब आहे. त्याचबरोबर महाप्रसादासारख्या उपक्रमातून अन्नदानासारखे बहुमोल कार्य करत असते. प्रतिष्ठानच्या कार्यास आपले नेहमीच सहकार्य राहील, असे सांगितले.
नगर शहरातील मंगलगेट या परिसरामधील आमचं साई सूर्या युवा प्रतिष्ठान हे गेल्या बारा वर्षापासून गुरुपौर्णिमेच्या अगोदर एक पायी साई पालखी सोहळा हा या ठिकाणाहून नगर शहरातून प्रस्थान होत असतो आणि गुरुपौर्णिमेला तिथं शिर्डी या ठिकाणी खरं तर दाखल होऊन दर्शन घेऊन सगळे मंडळी परत येत असतात. त्याच्यानंतर जो पहिला गुरुवार असेल त्या पहिल्या गुरुवारी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन या सर्व साई पालखी भक्तांकरता आयोजित केला जातो आणि या वर्षी देखील तो सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. आताच साईबाबांची महाआरती संपन्न झाली, त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. या मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, सागर भाऊ असतील, सर्व त्यांचे सहकारी मंडळी असतील, खरं तर एक बारा वर्षापासून एक चांगली आध्यात्मिक परंपरा यांनी जोपासलेली आहे आणि साई भक्त याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात आणि गुरुपौर्णिमेचा एक वेगळा उत्सव हे सगळे मंडळी साजरे करत असतात. या वर्षी देखील तो साजरा होत आहे. सर्वांनाच मी या मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
साई सूर्या युवा प्रतिष्ठान मंगलगेट यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही अहिल्यानगर ते श्री क्षेत्र शिर्डी असा पायी पालखी उत्सव आयोजित केला होता. तरी त्याप्रमाणे आम्ही शिर्डीला जाऊन आलो, जाऊन येऊन आम्ही या ठिकाणी भव्य असं भंडाऱ्याचं आयोजन करत असतो. सालाबादप्रमाणे या देखील भंडाऱ्याचं आयोजन आम्ही खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. सर्व भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तरी साई सूर्या युवा प्रतिष्ठान यांची सामाजिक, शैक्षणिक असे अनेक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. यावर्षी देखील हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि ही पालखी अति उत्साहामध्ये आमची संपन्न झालेली आहे. त्यामुळे साई सूर्या प्रतिष्ठान यांचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य यांचे मी आभार मानतो. त्यांनी भरभरून या ठिकाणी मदत कार्य केलेलं आहे. एवढं बोलून मी थांबतो. ओम साईराम.